ही घटना 20 फेब्रुवारी रोजी नागपूरच्या यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार त्यांची मोठी बहीण अनुश्री वाढवे हिच्या लग्नाचा कार्यक्रम श्री छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन, मिलगाव येथे सुरू होता. त्यावेळी आरोपी बिरजू दीपक वाढवे त्याच्या साथीदारासह तिथे आला. बिरजूचे अनुश्री सोबत एकतर्फी प्रेमसंबंध होते आणि याच कारणावरनं त्याने लग्न समारंभात आलेल्या पाहुण्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. फिर्यादीचा मित्र 23 वर्षीय विहाग मनीष रंगारी, राहणार सिद्धार्थनगर, यांनी बिरजूला समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र बिरजू वाढवे याने आपल्या हातातील धारदार चाकूसह विहाग रंगारीवर वार केला. याचवेळी आरोपी आर्यन लंकेश उईके याने तिथे पडलेल्या सिमेंटचा ब्लॉक उचलून विहाग रंगारीच्या छातीवर टाकला. इतर आरोपींनीही विहाग रंगारी आणि फिर्यादीला हाताबुक्काने मारहाण करून शिवीगाळ केली. गंभीर जखमी झालेल्या विहाग रंगारीला तातडीने सेओ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर यशोधरानगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. तपासादरम्यान पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा, जप्ती पंचनामा आणि सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. गुन्ह्यात सहभागी असलेल्या 7 आरोपींना 22 फेब्रुवारी रोजी आणि एका आरोपीला 24 फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली होती. तसेच एका विधी संघर्षग्रस्त बालकालाही ताब्यात घेण्यात आले होते. मात्र या गुन्ह्यातील मुख्य आरोपी 33 वर्षीय बिरजू दीपक वाढवे, राहणार मायानगर, जरीपटका, या घटनेपासून फरार होता. तो वारंवार आपले ठिकाण बदलून पोलिसांना हुलकावणी देत होता. तपासात असे निष्पन्न झाले की या गुन्ह्यातील एकूण 9 आरोपींनी एक संघटित टोळी तयार केली होती. ही टोळी नवीन साथीदारांच्या मदतीने स्वतःच्या आणि टोळीतील सदस्यांच्या आर्थिक फायद्यासाठी आणि वर्चस्व निर्माण करण्यासाठी संघटितपणे गुन्हे करीत होते. यामुळे या गुन्ह्यात संघटित गुन्हेगारी कलम 111 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली यशोधरानगर पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि पथकांनी गुप्त बातमीदार आणि तांत्रिक पद्धतीचा वापर करून फरार मुख्य आरोपी बिरजू दीपक वाढवेला अखेर अटक केली आहे.
20 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11:30च्या सुमारास भिलगाव येथील छत्रपती लॉन येथे वाढवे कुटुंबियांचा लग्न समारंभ होता. त्याचे जे जे फिर्यादी आहेत त्याच्या बहिणीचं त्या ठिकाणी लग्न होतं. त्या ठिकाणी जो आत्ता पाहिजे असलेला आरोपी जो आहे हा त्या ठिकाणी गेला होता. त्याचंही नाव बिरजू दीपक वाढवे आहे. हा शरीराविरोधाचा रेकॉर्डवरील आरोपी आहे.
हा त्याच्या मित्रासह, साथीदारांसह लग्न कार्यक्रमासाठी गेला होता. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी लग्न समारंभामध्ये जे मुलीकडचे नातेवाईक आहेत त्यांना तो शिवीगाळी त्या ठिकाणी करू लागला. शिवीगाळी करत असताना जो याच्यातील फिर्यादी आहे, त्याच्या बहिणीचं लग्न होतं आणि त्याचा मित्र विहांग रंगारी हा त्याला समजावण्यासाठी गेला होता की बाबा या ठिकाणी कुठला गोंधळ घालू नको, कार्यक्रम आहे आणि निघून जाण्यासाठी त्यांनी सांगितलं. परंतु ते काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यांनी सर्वांनी मिळून तर त्या ठिकाणी रंगारी याच्यावर हल्ला करून चाकूने त्याला जखमी केलेलं होतं, गंभीर जखमी केलं होतं आणि त्याच्यात तो मयत झालेला होता. त्याच्यामध्ये आपण टोटल एकूण 10 आरोपी होते. यापूर्वी आपण 9 आरोपींना अटक केलेली आहे. 8 आरोपी त्यातले अटक केलेले आणि एक त्यातला जो जुवेनाईल होता त्याला जुवेनाईल कोर्टासमोर आपण हजर केलेला आहे. हा तेव्हापासून फरारी होता. या फरारी आरोपीसाठी माननीय पोलीस उपायुक्त श्री निकेतन कदम सर आणि श्री सहाय्यक पोलीस आयुक्त श्री बंडेवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पोलीस स्टेशनकडील टीम त्याच्यामध्ये हे केली होती, स्थापन केली होती. PSI Kanse, PSI Rathod, Havaldar Gupta, Havaldar Lanjewar Kodape, Sunny Matel, Rohit Ramteke, Ritesh Dudhe, Amol Bhendekar, Rahul Shetty, Anitesh Mishra, Kishor Dewangan यांना त्या टीममध्ये आपण हे केलं होतं. बऱ्याच वेळा आपण त्याचा पाठलाग म्हणजे त्याला शोध घेतला, परंतु तो प्रत्येक वेळी निघून जायचा. काल आम्हाला बातमीदारा मार्फत माहिती मिळाली की गिट्टी खदानमध्ये एका महिलेच्या घरी तो आलेला आहे आणि त्या ठिकाणी मग तात्काळ माननीय श्री DCP Shri Niketan Kadam sir यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस आयुक्त श्री बंडेवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी टीम पाठवून त्या आरोपीला आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्याची पोलीस कस्टडी आपल्याला 5 तारखेपर्यंत मिळालेली आहे. हो, शरीरावरचे बरेचसे गुन्हे त्याच्यावरती आहेत. त्याला आपण नवीन कायद्यानुसार 111(2) हे कलम हे लावलेलं आहे. संघटित गुन्हे टोळी तयार करून त्याचे गुन्हे केल्याबद्दलचे.